मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांना विधानसभेची उमेदवारी जाहीर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सध्या सोलापूर दौऱ्यावर आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेने मोर्चेबांधणी सुरू केली असून राज ठाकरे हे स्वतः महाराष्ट्र दौरा करत आहेत. आज सोलापूर दौऱ्यादरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी महाराष्ट्र राज्यातील अनेक मनसे उमेदवारांना आगामी विधानसभेची उमेदवारी जाहीर केली. त्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये दिलीप धोत्रे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काय म्हणतात दिलीप धोत्रे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आपल्या पहिल्यांदा उमेदवारी जाहीर होते.
माननीय राजसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि माझी उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल मी माननीय राजसाहेबांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो. गेल्या 10 वर्षापासून मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी काम करतो आणि ते सगळ्या जनतेला माहीत आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जे कोणते प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नाची सोडवणूक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कायम करत आलोय. आणि या ठिकाणी त्या ठिकाणचे जे जे काही प्रश्न असतील, मग पंढरपूरचे रस्ते असू द्या, स्मशानभूमी असू द्या, पंढरपूर शहरात पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला तो पाण्याचा प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचा विषय असू द्या, दुधाचा विषय असू द्या, कर्जाचा विषय असू द्या, महिला बचत गटाचा विषय असू द्या, कामगारांचा विषय असू द्या, या सगळ्या विषयावर त्या ठिकाणी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलंय. आणि त्या ठिकाणी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील जनता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभारणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मनसेचा विजय निश्चित आहे याची मला खात्री आहे.
बापू, तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत असताना एकंदरीत पाहता, तुम्ही पंढरपूरचे स्थानिक आहात, काय मतदारांची काय परिस्थिती, आपल्याला काय वाटतं एकंदरीत?
या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातले सर्व जनता या प्रस्थापित सगळ्या पक्षांना कंटाळून गेलेले, वैतागलेले आहे. कारण जनतेची कामं करण्यापेक्षा स्वतःच्या तुंबड्या कशा भरून घ्यायचं यावरच या लोकांनी त्या ठिकाणी भर दिलेला आहे. आणि जनतेला माहित आहे की या ठिकाणी फक्त जनतेसाठी मान्य राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना याची मला खात्री आहे.
पुढे एवढं पुढे तगडं आव्हान आहे म्हटलं जाते भाजपा किंवा महायुती.
काय तगडे वगैरे नाही, कसं कोण तगडे बिगडे नाही, सगळे सगळे असं तगडे बिगडे काय नाही. त्या ठिकाणी तगडा उमेदवार मनसेचा आहे, कारण दिलीप धोत्रेचं काम आणि माननीय राजसाहेबांवरचा विश्वास पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जनतेला माहित आहे.
मनसे स्वबळावरती लढेल येणं?
निश्चितपणे आता साहेबांनी उमेदवारी जाहीर केली तर स्वबळावर लढणार.
बापू, भाजपचे आमदार तिथं समाधान आवताडे आहेत, तर समाधान आवताडे म्हणजे भाजपचं एक मोठं आव्हान आहे. आणि
असं काय नाही, आव्हान वगैरे काय नाही, काही आव्हान नाही, काय कसलंही आव्हान नाही. कारण त्या ठिकाणी पॅरलल सरकार म्हणून दिलीप धोत्रेंनी काम केलंय. ज्यावेळेस पंढरपूरचे रस्ते खराब झाले ज्यावेळेस नगरपालिकेला भीक लागली, दिलीप धोत्रेंनी स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून त्या ठिकाणी सगळे रस्ते बनवले, ते पंढरपूरच्या जनतेला माहीत आहे. त्या ठिकाणी हिंदू स्मशानभूमी अतिशय जीर्णावस्थेत झाली होती, दिलीप धोत्रेंनी केलेली आहे. त्या ठिकाणी ज्या पाण्याच्या टँकर, ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, टँकर दिलीप धोत्रेंनी चालू केलेले आहेत. ज्यावेळेस आमच्या माता भगिनींना दिवाळीचा सण असेल किंवा इतर सण असतील, ज्यावेळेस अडचणी असतील, दिलीप धोत्रेंनी मदत केली आहे.
बाबू, मग पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातनं लोकसभेला जे निवडणुका जे झाल्या त्याच्यामधनं महाविकास आघाडीला जास्त लीड आहे ह्याच्यामधनं.
बचत गटाच्या महिलांना दिलीप धोत्रेंनी मदत केली आहे.
45,000च्या आसपास लीड केली गेली.
हा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की लोकसभेची निवडणूक कशी आणि कशा पद्धतीने झाली. त्यामुळे लोकसभेची निवडणूक ज्या पद्धतीने झाली त्याच पद्धतीने विधानसभेची होईल असं वातावरण नाही. आता वातावरण पूर्ण बदललंय. आता फक्त हवा माननीय राजसाहेब ठाकरे यांची चालू आहे.
आता महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमधनं महाराष्ट्र मनसे कसं फाईट
बापू, याबाबत
अहो, महाविकास आघाडीने महायुती कुठले काढले?
होणार?
काम मनसेचं आहे. महाविकास आघाडीने महायुती कामच करत नाही, सगळ्या लोकांना माहित आहे. काम फक्त मनसेचं आहे आणि लोक काम करणाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभारतात याची मला खात्री आहे.
बापू, विठ्ठल परिवार हा पंढरपूरचा महत्वाचा घटक मानला जातोय. विठ्ठल परिवाराबाबत यावर
या ठिकाणी सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, निश्चित माझ्या पाठीशी आशीर्वाद राहणार आहे. माननीय राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केली आहे आणि मला खात्री आहे की निश्चितपणे प्रचंड अशा संख्ये मताने त्या ठिकाणी मनसेचा उमेदवार विजयी होईल.
ओके.